नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की घरबसल्या आपण पॅन कार्ड दुरुस्त करू शकतो? पॅन कार्ड ही एक महत्त्वाची गरज आहे. आपल्याला वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी पॅन कार्डची गरज लागते. पासपोर्ट बनवताना तसेच कुठे बँकेत खाते काढायचे असेल तर पॅन कार्ड लागते आणि खूप महत्त्वाचं असे डॉक्युमेंट आहे. ते आपल्याला जर खराब झाले असेल तर आपल्याला दुरुस्त करता आले पाहिजेत. तर त्यासाठी पुढीलप्रमाणे आपण दुरुस्त करू शकतो. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you very much. सर्वप्रथम गुगलमध्ये जायचं आहे, तिथे pancard correction असं टाकायचं आहे. Pancard correction टाकल्यानंतर सर्वात वरती NSDL जी वेबसाईट येईल त्याला ओपन करायचं आहे. नंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी अप्लाय ऑनलाईनला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईन क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं ऑप्शन निवडायचं आहे, काय चेंज करायचं आहे ते आपण निवडायचं, चेंज डाटा. नंतर आपल्याला आपण स्वतः करणार म्हणून इंडिव्हिज्युअल टाकायचं आहे आणि नंतर येईल टायटल. टायटलमध्ये आपलं नाव, श्री, श्रीमती काय असेल ते टाकायचं. नंतर नाव, सर्वप्रथम आडनाव टाकायचं, मग फर्स्ट नेम, नंतर मिडल नेम टाकायचं आहे. नंतर आपली जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यावर मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर आपण या ठिकाणी सिटीजन आहे का इंडियन, तर येस करायचं आहे. नंतर आपल्याला जो पॅन नंबर दुरुस्त करायचा आहे आपला, तो पॅन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पॅन नंबर टाकल्यानंतर आपल्याला सर्व अटी मान्य आहे म्हणून त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि सबमिट करायचं आहे कॅप्चा टाकून. नंतर आपल्याबरोबर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. पॅन कार्डचा जो ऑप्शन आलेला आहे तो नंबर लिहून ठेवायचा. नंतर हे तीन ऑप्शन आहे, आपल्याला काय काय करेक्ट करायचं आहे त्या ठिकाणी टिक करत जायचं आहे. नंतर त्या ठिकाणी आपल्याला दिसते की KYC complete करायची आधी सर्वप्रथम. मग KYC हे करण्यासाठी आपल्याला नंतर पुढचं पेज ओपन होईल. त्या ठिकाणी फिजिकल पॅन कार्ड आपल्याला पाहिजेत का, तर हो, आपल्याला पॅन कार्ड पाहिजे, ते पोस्टानं येईल. नंतर आपण पॅन कार्ड नंबर आपोआप त्या ठिकाणी येऊन जाईल. पॅन कार्ड नंबर आला की नंतर आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक त्या ठिकाणी टाकायचे आहेत. नंतर आपले आधार कार्डवर जे नाव आहे ते टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला पुढचं पेजवर जायच्या आधी आपल्याला या ठिकाणी काही सिलेक्शन करायचं आहे. फोटो, सिग्नेचर, नंतर पॅरेंट्स नेम बदलायचं असलं पॅरेंट्स नेम, पण आपण फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी टिक करूया.
नंतर फादर्स नेम, खाली फादर्स नेम, फादर्सचं पूर्ण नाव टाकायचं आहे, मदरचं पूर्ण नाव टाकायचं आहे. जर आपल्याला मदरचं नाव ठेवायचं असेल तर मदरचं ठेवायचं. नंतर फादर नेम का मदर नेम, तर फादर नेमला क्लिक करून आपण नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर आपण कुठल्या देशात राहतो ते क्लिक करायचं आहे, आपण आपलं राज्य क्लिक करायचं आहे, पिनकोड नंबर टाकायचा आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. या ठिकाणी ॲड्रेस, आपला telephone number, email ID, mobile number काय असेल ते टाकायचं आहे. अशा प्रकारे आपलं पुढची ही प्रोसिजर झाली आहे. पर्सनल डिटेल झाले, ॲड्रेस डिटेल झाले. आता आपल्याला खाली इथे कुठले कुठले डॉक्युमेंट आपण सबमिट करणार आहे, तर मग फोटो प्रूफसाठी कुठलं आहे तर या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट केलं आहे. ॲड्रेससाठी कुठलं आहे तर सर्व ठिकाणी आधार कार्ड आपण सिलेक्ट केलं तरी चालतं. मग या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट, नंतर जन्मतारखेसाठी कुठलं आहे तर आधार कार्ड ऑफ पॅन असं मागितलं जाईल. त्या ठिकाणी आपल्याकडं पॅन कार्डची झेरॉक्स, पॅन कार्डचा फोटो वगैरे असेल तर ते त्या ठिकाणी आपण अपलोड करायचं आहे किंवा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. जर आपल्याकडं पॅन कार्डची झेरॉक्स कॉपी किंवा खराब झाली असेल काय ते लिहायचं आहे. कुठलंच डॉक्युमेंट नसतील म्हणजे पॅन कार्ड नसेल तर त्या ठिकाणी आपण नो डॉक्युमेंट म्हणून मध्ये लिहायचं आहे. सिस्टीम आपोआप ते व्हेरीफाय करून घेईल. नंतर पुढे आहे डिक्लेरेशन. डिक्लेरेशनच्या तिथे आपलं नाव टाकायचं आहे. खाली हिमसेल्फ म्हणजे आपण 18 वर्षाच्या वर असल्यामुळं हिमसेल्फ टाकायचं आहे. नंतर आपण किती डॉक्युमेंट अपलोड करणार आहे ते त्या ठिकाणी लिहायचं आहे. तर आपण एकच आधार कार्ड सर्व ठिकाणी अपलोड केलं आहे त्या लिहिलेलं आहे, त्यामुळे आपण एकच करू. नंतर प्रूफ या ठिकाणी हे केल्यानंतर आपल्याला फोटो पुढे येईल, फोटो अपलोड करायचा आहे. त्या ठिकाणी फोटो हे केल्यानंतर फोटो आणि सही अपलोड केल्यानंतर आपल्याला खाली आपले जे दुसरे डॉक्युमेंट असतील ते खाली आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्या ठिकाणी ॲड डॉक्युमेंटमध्ये अपलोडमध्ये जायचं आहे. अपलोड केल्यानंतर आपलं एकच आहे आधार कार्ड, म्हणून त्या ठिकाणी आधार कार्ड फक्त अपलोड करणार आहोत. तर मग अपलोड करण्यासाठी आपली फाईल ओपन करावं लागेल. त्या ठिकाणी आधार कार्ड सिलेक्ट करायचं. जर आपल्याकडे आणखी डॉक्युमेंट असतील आपण जोडायचे असतील तर ॲड डॉक्युमेंटला आपण क्लिक करायचं. नंतर जर नसेल तर आपण सबमिट बटनला क्लिक करून पुढे जाऊया. मग या ठिकाणी सबमिटला क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. तर त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण पर्सनल डिटेल दिसेल. आपण जो फॉर्म भरलेला आहे ते आपली माहिती करेक्ट आहे किंवा नाही ते बघायचं आहे. जर आपल्याला काही प्रॉब्लेम वाटला तर त्या खाली समोर त्या ठिकाणी एडिट बटन आहे आणि त्या ठिकाणी एडिट करून आपण ती माहिती दुरुस्त करू शकतो. जर आपलं सर्व माहिती असेल तर प्रोसेस बटनाला क्लिक करून आपण समोर जाऊया.
समोर गेल्यानंतर ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन झाल्यानंतर आपल्याला एक फीचा पैसे भरण्यासाठी एक ऑप्शन येतो. त्या ठिकाणी दोन ऑप्शन असतात. आपण त्या ठिकाणी एक ऑप्शन निवडायचा आहे. तो ऑप्शन निवडल्यानंतर 106 रुपये या ठिकाणी पॅन कार्ड दुरुस्त करण्यासाठी फी आहे. I agree या ठिकाणी डिक्लेरेशनला आपण क्लिक करायचं आहे आणि पुढं पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या समोर अशा प्रकारे ऑप्शन ओपन होईल. मग आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड कशाने करणार, इंटरनेट बँकिंगने, ते सिलेक्ट करायचं आहे आणि पुढं ओपन होईल ते बँकेचं पेज. बँकेचं पेज ओपन झाल्यानंतर आपण OTP वगैरे टाकल्यानंतर आपलं त्या ठिकाणी पैसे जातील आणि आपलं पॅन कार्ड हे पॅन कार्ड ॲप्लिकेशन हे सक्सेस होऊन जाईल. अशा प्रकारे आपण कंटिन्यूला प्रोसिजर पुढं केल्यानंतर त्या ठिकाणी OTP, authentic OTPला क्लिक केल्यानंतर आपल्याला मोबाईलवर असा OTP येईल. त्या ठिकाणी OTP टाकून कंटिन्यू विथ साईन असं आपण क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण जी KYC पहिले आपल्याला फिजिकल डॉक्युमेंट पाठवावं लागायचे, ते पाठवण्याची गरज नाही. या ठिकाणी continue with sign, e sign या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. ई साईनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुढीलप्रमाणे हे ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड टाकायचं आहे. सेंड OTP करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर त्या ठिकाणी आपला OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक PDF open होईल. त्या ठिकाणी आपली जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर आपण जो ऑनलाईन फॉर्म भरला आहे त्याची सर्व डिटेल ते ॲप्लिकेशन आपल्यासमोर ओपन होईल आणि आपण ते चेक करू शकता की आपण काय काय जोडले, आपण काय करेक्शन केलं आहे आणि त्या ॲप्लिकेशनचा जो नंबर आहे तो आपण लिहून ठेवायचा. नंतर आपण ते स्टेटस आपलं चेक करू शकतो. हे सेव्ह करून आपण त्याची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवू शकतो. थोड्याच दिवसात आपल्याकडे ते पोस्टाने घरी येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you very much.